महावितरणच्या रद्द झालेल्या परीक्षा तातडीनं घेण्यात याव्यात या मागणीसाठी छत्रपती संभाजीनगरमध्ये महावितरणच्या परीक्षा दिलेल्या विद्यार्थ्यांनी आंदोलन केलं. यावेळी सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजीही केली. क्रांती चौकामध्ये झालेल्या आंदोलनामध्ये शेकडो विद्यार्थी सहभागी झाले होते.
प्रशा- प्रशासनाकडून तुम्हाला वारंवार फक्त आश्वासन, पदरी फक्त आश्वासनच आलेलं आहे, तुम्हाला कुठेही ठोस आलेलं नाही. निवेदन फार दिले तुम्ही, आता काय मुख्य मागणी?
मुख्य मागणी हीच आहे की आता विधान परिषदेच्या आधीच आमचे पेपर घेऊन जाऊ, कारण एकदा निवडणुका झाल्यानंतर माहिती नाही ते लोक पेपर आमचे घेतील किंवा नाही घेतील.
वारंवार आश्वासनच आलेले आहे तुम्हाला.
हो, वारंवार आश्वासनं झालेली आणि आता तर त्यांनी रद्द केली की डायरेक्ट रद्दच करून टाकले म्हणून. रद्द नाही व्हायला पाहिजे. अं, हवं तर त्यांनी तारीख द्यावी पुढची, तरी पण इलेक्शनच्या पहिलेच द्यावा असं आम्हाला वाटतंय.
म्हणजे हिवाळी अधिवेशन.
दोन हजार सतरा महापारेषणची एक चांगली भरती आली होती. त्यानंतर दोन हजार वीस ला फक्त भरती काढूयात म्हणून मोठी घोषणा केली. साडेआठ हजार पेक्षा अधिक जागा आम्ही दोन हजार वीस मध्येच काढणार आहेत अशी तत्कालीन ऊर्जा मंत्र्यांनी घोषणा केली होती. पण त्या जागा त्यावेळी आल्या नाही, तर दोन हजार तेवीस ला त्या जागा आल्या. पण दोन हजार तेवीसच्या नोव्हेंबर मध्ये फॉर्म भरून घेण्यात आले, त्याची परीक्षा ही फेब्रुवारी मार्च दोन हजार चोवीस ला होणार होती. पण त्यातल्या अर्ध्या भरत्या ज्या आहेत त्यांच्या परीक्षा सुद्धा झालेल्या आहेत. पण काही ज्या राहिलेल्या परीक्षा होत्या त्या परीक्षा तशाच रखडल्या. पुढे लोकसभा, त्याची आचारसंहिता आणि हे सगळ्या गोष्टी.
काय सांगाल तुम्ही आता या ठिकाणी मोर्चा काढल्यात, काय मागणी मुख्य तुमच्या नेमकं?
सर, आम्ही इथं एक एक वर्ष झालं तयारी करतोय. प्रशासन आधी चार वर्षानंतर एक्झाम म्हणजे फॉर्म काढतो, परत आम्ही एक वर्ष झालं इथं तयारी करतो. त्यामुळे आमची अशी मागणी आहे की विधानसभेच्या आचारसंहितेच्या आधी आमची एक्झाम घेतली पाहिजे, कारण खूप जण इथं सगळे मिडल क्लासवालेच आहेत. असं काही नाही की खूप मोठे आहेत किंवा त्यांच्याकडून पैसे वगैरे भरणं होतात. इथं रूम रेंट वगैरे देण्याचं असं असं कोणाची अशी म्हणजे पैसे वगैरे कोणाचे आई वडील कर्ज वगैरे काढून पैसे देते.
किती वर्षापासून तयारी करताय तुम्ही?
एक एक दीड दीड वर्ष झालं सर इथं. मी आम्ही एक वर्ष झालं, पण खूप जण असे आहेत की दीड वर्ष दोन वर्ष झालं इथं तयारी करतात एमएससीबीची.
हा हा हा
आणि आम्ही असं एक्झाम आली जवळ म्हणलं की असं काहीतरी स्वप्न असतं प्रत्येकाचं की एक्झाम जवळ आली म्हणजे की ते कॅन्सल केलं. तर असं आम्हाला वाटतं की विधानसभेच्या आधी आमची एक्झाम होऊन जावी.
नाव काय तुमचं?
माझं नाव सर सूर्यवंशी अक्षता गोविंद.